नमस्कार, मी श्वेता पाठक अरगडे. रेसिपी आणि बरंच काही या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती आपलं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण दह्यातली मिरची कशी करायची ते पाहणार आहोत. पण प्लीज त्यापूर्वी तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी बनवलेले नवनवीन व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मी ते जाड आणि मोठी लांब अशी दोनशे ग्रॅम हिरवी मिरची घेतलेली आहे, जे आपण दह्यातली मिरची बनवणार आहोत. तर मिरची मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यात आपल्याला मिरची ही कट करून घ्यायची आहे. तर मिरची आकाराने खूपच लांब आहे, तर त्यामुळे याचे मी दोन तुकडे करून घेणार आहे. तर देठाकडचा भाग या पद्धतीने मी कट करून घेते. या मिरचीचे दोन तुकडे केल्यानंतर आपल्याला याच्यामधील बिया काढून घ्यायच्या आहेत. बिया थोड्याशा तिखट असतात, तर त्यामुळे आपल्याला यातील बिया काढून घ्यायच्या आहेत. मिरचीला उभी चीर देऊन यातील बिया काढून याचे दोन तुकडे करायचे आहेत. तर याच पद्धतीने मी सगळ्या हिरव्या मिरच्या कट करून घेणार आहे, कारण मिरची आकाराने खूपच लांब आहे. तर या पद्धतीने मी सर्व हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. तर आता आपण पुढची कृती पाहूयात. तर त्यासाठी मी गॅसवरती एका पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तर तेल छान गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये एक चमचा मोहरी घालूयात. मोहरी छान तडतडल्यानंतर एक चमचा मेथीदाणे घालायचे आहेत आणि हिंग घालायचा आहे. मेथीदाण्यामुळे ही मिरची आपल्या पोटाला बाधत नाही. आता याच्यामध्ये कट करून घेतलेली संपूर्ण हिरवी मिरची घालायची आहे. मी एक चमचा बडीशेपसुद्धा घातलेली आहे. बडीशेपमुळे दह्यातल्या मिरचीला चव छान येते. आणि आता मिरची घातल्यानंतर यामध्ये आपल्याला छान अशी तेलामध्ये परतून घ्यायची आहे. मेथीदाणे आणि बडीशेप या दोन गोष्टीमुळे दह्यातल्या मिरचीची चव इतकी छान लागते की आजारी व्यक्तींच्या तोंडाला सुद्धा चव येते. त्यामुळे शक्यतो मेथीदाणे आणि बडीशेप स्किप करू नका. आता याच्यामध्ये हळद घालायची आहे, मीठ घालायचं आहे आणि पुन्हा एकदा याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तेलावरती मिरची जितक्या वेळ जास्त छान परतून घेऊ तितक्या पटकन ती सॉफ्ट होते. आता हे पहा, मिरचीला थोडीशी अशी डाग पडायला सुरुवात झालेली आहे. मिरची आपली छान परतायला लागलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला आणखीन काही गोष्टी घालायच्या आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा मी लाल तिखट घालते एक चमचा, हे कलरचं आहे.
एक चमचा धने पावडर घालायची आहे. त्याचबरोबर मी अर्धा चमचा गरम मसाला घालते. तिन्ही मसाले घातल्यानंतर मिरची छान हलवून घ्यायची आहे आणि ही मिरची आता आपल्याला एक ते दोन मिनिट अशीच परतून घ्यायची आहे. अगदी झटपट ही मिरची तयार होते. जेवणासाठी सतत सतत त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर ही दह्यातली मिरची नक्की करून पहा. आता मी फ्रेश असं दही घेते दोन चमचे. हे घरात लावलेलं फ्रेश असं घट्ट दही आहे. हे खूपही आंबट नाही, अगदी गरजेनुसारच आंबट दही याच्यामध्ये वापरायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता मिरची पटकन पातळ झालेली आहे. तर या ठिकाणी मी गॅस मोठा करून याला सतत एकसारखं एक ते दीड मिनिट हलवून घेणार आहे. गॅस मोठा केल्यामुळे मसाले तेलामध्ये छान फुलतात आणि मिरचीला चव छान येते. तर हे पहा, आता यातील पाणी संपूर्ण आटायला सुरुवात झालेली आहे. आणखीन मी एक ते दीड मिनिट गॅस सुरू ठेवणार आहे आणि मग दीड मिनिटानंतरच आपल्याला ही मिरची खाली काढून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता मिरचीला थोडासा घट्टपणा यायला लागलेला आहे. आता वरून मी कोथिंबीर घालते. आपली दह्यातली मिरची खाण्यासाठी एकदम रेडी आहे. अतिशय चटपटीत, अगदी बघता क्षणी तोंडाला पाणी येईल अशी एकदम मस्त दह्यातली मिरची आपली बनवून तयार आहे. तर आता एका मी डिशमध्ये ही खाली काढून घेते. तर खूप सुंदर लागते ही मिरची. या पद्धतीने तुम्ही करून पहा. साधी, सोपी आणि पटकन होणारी रेसिपी आहे. अगदी झटपट पाच ते दहा मिनिटांमध्ये ही दह्यातली मिरची करून रेडी होते. तर तुम्हाला जर काही रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपी आणि बरंच काही या आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you so much.